ची बैठक नुकतीच पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबद्दल माहिती देत आहेत. पाहूया त्याचं थेट प्रसारण.
अधिकार केलेली आहे, जेणेकरून पैशाची त्या ठिकाणी कुठली कमतरता पडणार नाही. आज
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय हाती घेतलेला आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता pik vima भरपाईची तात्कालीन तीव्रता सुरू करण्याचा आदेश दिलेला आहे. अनेक महिन्यापासून थांबलेली रक्कम जमा न झाल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये वाढलेली चिंता आता दूर होत आहे. कारण सरकारने तात्पुरतं बघा संपूर्ण प्रक्रिया गती देण्याचा निर्णय हाती घेतलेला आहे. सर्वात मोठी ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी ठरलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, सर्वच आता तांत्रिक अडथळे दूर करून DBT प्रणालीद्वारे पुन्हा वेगाने कार्यरहित करण्यात आलेली आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्यातील निधी आजपासून थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होऊ लागलेली आहे. या निर्णयामुळे विशेष अतिवृष्टी व तसेच बघा गारपीट व ढगफुटी प्रभावित भागातील शेतकऱ्यांना मोठा आता विश्वास मिळणार आहे. म्हणजे की सर्वात मोठी ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, pik vimaची रक्कम अनेक महिन्यापासून प्रलंबित असल्याने शेतकऱ्यांचे बघा कर्जफेड, नवीन हंगामाची तयारी आणि दैनंदिन खर्च सांभाळणे कठीण हाती आला होता. या परिस्थितीत गंभीरता लक्षात घेऊन शासनाने तातडीने तोडगा काढण्याचा निर्णय हाती घेतलेला आहे, ज्यामुळे मदत वितरित प्रक्रिया नवजीवन मिळेल. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी ही आनंदाची शेतकऱ्यासाठी असणार आहे. कारण की पहिल्या टप्प्यात ज्यांचे पंचनामा पूर्ण झालेला आहे आणि ज्यांची माहिती शासनाच्या नोंदणीत अचूक नोंदली गेलेली आहे अशा शेतकऱ्याला प्राधान्य देण्यात जात आहे. आज बघा दिवसभरात मोठ्या प्रमाणात व्यवहार होणार असून प्रत्येक बँकांना यासाठी विशेष सूचना देण्यात आलेल्या आहे. आता शासनाचा उद्देश हे आहे की बघा जास्तीत जास्त शेतकऱ्याला एका दिवसात लाभ मिळावा. सर्वात मोठी ही आनंदाची बातमी आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे की आता सगळ्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात जास्तीत जास्त शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे pik vima अखेर जमा व्हायला पाहिजे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, स्वतः बँकांना सुद्धा ही सूचना देण्यात आलेली आहे. मंत्रिमंडळाच्या अलीकडेच बघा बैठकीत पीक नुकसानसाठी आणि भरपाई या विशेषवर विस्तार चर्चा करण्यात आली. हवामानातील अचानक बदल आणि नियमित पावसाच्या प्रकरण, गारपीट आणि ढगफुटीमुळे अनेक जिल्ह्यांमध्ये पिकाचे मोठे प्रमाणात नुकसान झाले आहे. यामुळे लाखो शेतकरी आर्थिक अडचणात सापडलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कोणत्या शेतकऱ्याला हे pik vima मिळणार आहे, पात्र शेतकऱ्याची यादी आणि अपात्र शेतकऱ्याची यादीसुद्धा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्हाला पैसे मिळवायचे असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, देवेंद्र फडणवीस बघा काही पात्र शेतकऱ्याची यादी सांगितलेली आहे. आता pik vimaची रक्कम अनेक महिन्यापासून प्रलंबित असल्यामुळे बघा शेतकऱ्यांचे कर्जफेड, नवीन हंगामाची तयारी आणि दैनंदिन खर्च सांभाळणे कठीण होता. अशा परिस्थितीत बघा हे स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता पहिल्या टप्प्यात ज्यांचे पंचनामा पूर्ण झालेले आहे त्यांना सुद्धा पैसे मिळणार आहे.
त्याचप्रमाणे मंत्रिमंडळाच्या अलीकडेच बैठकीत पीक नुकसान आणि भरपाई या विषयावर विस्तार चर्चा करण्यात आलेली आहे आणि या चर्चेमध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी विस्तार सांगितलेले आहे की आता डायरेक्ट शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे pik vima jama करण्यात येणार आहे. शासनाने या परिस्थितीच्या वर्गीकरण आढावा घेऊन एक स्वतंत्र मोठा आर्थिक पॅकेजला मंजुरी देण्यात आलेली आहे. या पॅकेजसोबतच आता पीक विम्याची प्रत्यक्ष रक्कम मिळणारे शेतकऱ्याची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मोठी मदत होणार आहे. या मदत शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाचा आधार ठरणार आहे. आताची सर्वात मोठी ही शेतकऱ्यासाठी बातमी असणार आहे. आता तसेच शेतकरी मित्रांनो बघा, राज्य सरकारने मदत वितरणासाठी या 3 टप्प्याचे नियोजन आखले असून पहिल्या टप्प्यात बघा 12 जिल्ह्याचे प्राधान्य देण्यात आलेले आहे. या जिल्ह्यामध्ये pik vima रक्कम तात्कालीन जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि उर्वरित जिल्ह्यामध्ये बघा दुसऱ्या व तिसऱ्या टप्प्यात जलद गतीची सुरुवात होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, सर्वात पहिले या 12 जिल्ह्यात pik vima सुरू झालेला आहे. आता DBT व्यवहारात दररोज तांत्रिक मर्यादा असल्यामुळे काही ठिकाणी रक्कम जमा होण्यासाठी काही तास किंवा काही दिवससुद्धा लागू शकतात. तरी सरकारने सर्व जिल्हे बघा सर्व जिल्हाधिकाऱ्यांना प्रक्रिया जलद करण्यात यावी यासाठी स्पष्ट निर्देशन दिले आहेत. शेतकऱ्यासाठी शक्य तितके लवकरच मदत मिळावी या शासनाचे मुख्य उद्देश आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी ही शेतकऱ्यासाठी बातमी असणार आहे, कारण की स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले की आता पिकाची नुकसानीनुसार भरपाई दर वेगवेगळ्या ठरावित आलेली आहे. आता भात, सोयाबीन, कापूस, मूग, तूर, उडीद, बाजरी आणि अन्य पिकासाठी बघा स्वतंत्र मार्गदर्शन तीव्रता जाहीर करण्यात आलेली आहे. नुकसानाचे प्रमाण 33% जास्त असल्यास शेतकऱ्याला पूर्ण भरपाई मिळणार आहे. तर कमी नुकसानीच्या प्रमाणात शासनाने काही प्रमाणिक मदत देण्यात आज निर्णय घेण्यात आलेले आहे. या सर्व निकषाचे परीक्षण जिल्हा प्रशासनाने पूर्ण केले असून मदतीच्या आकडेवारीची अंतिम नोंद प्रलंबित करण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याचे 33% जास्त नुकसान झालेले असेल अशा शेतकऱ्याला पूर्ण pik vima मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्याचे 33% कमी नुकसान झाले असेल अशा शेतकऱ्याला कमी नुकसान भरपाई मिळणार आहे. आता भात पिकाचे नुकसान राज्य सरकारने विशेष उल्लेख केलेला आहे, कारण की बघा काही भागात पावसाचे जोरदार तंडकामुळे भात शेती उद्ध्वस्त झाली, त्यामुळे भात उत्पादन सर्वाधिक मदत देण्याचा निर्णय झालेला आहे. आणि सोयाबीन आणि कापूस उत्पादनही दोन्ही सरकारकडून केंद्र व राज्य मिळणारी एकत्र मदत मोठे आधार देण्यात आलेला आहे. आता तूर, मूग आणि उडीद या कडधान्य उत्पादनापर वेगा मोठ्या प्रमाणात झालेल्या विशेष भूहिसाब करून निधी वाटप करण्यात येत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता जे काय कडधान्य आहे म्हणजे की नुकसानग्रस्त भागामध्ये विशेष विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील पिकाचं मोठं नुकसान झाल्याचे आव्हान स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यामध्ये या भागात अग्रामिक देण्यात आलेली आहे. आणि बघा कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये भात आणि कडधान्य पिकाचं नुकसान झाल्याने त्यांनी एक यादी समाविष्ट केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी 24 तासात आता मीटिंग करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, मीटिंगमध्ये काय चर्चा आज होणार आहे, प्रक्रिया सुरळीत पार पडली यासाठी राज्य सरकारने बघा बँक अधिकाऱ्यांची संवाद वाढवला आणि ज्या नेटवर्क अडचणी होत्या तेथे विशेष टीम ठेवून तांत्रिक समस्या सोडवण्यासाठी सांगितलेले आहे. काही जिल्ह्यामध्ये बघा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यासाठी गर्दी होऊ नये म्हणून बँकेचे शासनाने अतिरिक्त अकाउंट उघडायला सांगितलेले आहे. सर्वात उपस्थित बघा शेतकरी मित्रांनो पोहोचण्यासाठी सरकारने स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे बँकेंना सांगण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणकोणत्या जिल्ह्यात आज पैसे मिळणार आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा पुणे जिल्ह्यात या भागात अतिवृष्टीमुळे सोयाबीन व बाजरी पिकाचं मोठं नुकसान नोंदले गेले आहे, त्यामुळे या सर्वात आधी या जिल्ह्यात पैसे मिळणार आहे. त्यानंतर बघा अहमदनगर वारंवार बदलत्या हवामानामुळे द्राक्षबाग आणि ऊस शेतीचे मोठं नुकसान झालेले आहे. आता या भागातसुद्धा आज डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा नाशिकमध्ये सुद्धा बघा गारपिटीमुळे द्राक्ष, कांदा आणि भाजीपाला पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आणि त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगफुटीमुळे मुसळधार पावसामुळे अनेक तालुक्यामध्ये पीक वाहून गेले आहे. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा कृष्णा नदीकाठीच्या परिसरात परिस्थिती निर्माण होऊन ऊस शेतीचे नुकसान झालेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो त्याचप्रमाणे बघा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मुसळधार पावसामुळे बघा शेतीचा मोठं नुकसान सहन करावे लागलं, म्हणजेच की भात शेतीला मोठं सहन करावं लागलं. सोलापूर जिल्ह्यातसुद्धा आता दुष्काळी परिस्थितीमुळे बाजरी आणि ज्वारी पिकाचं प्रतिकूल परिणाम दिसून आलेला आहे. त्याचप्रमाणे बघा धुळे, आता धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वात आधी pik vima मिळणार आहे. त्याचप्रमाणे जळगाव, परभणी, उस्मानाबाद, लातूर, आता शेतकरी मित्रांनो बघा हे 12 जिल्हे आहे, या 12 जिल्ह्यामध्ये आज pik vima डायरेक्ट जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणकोणत्या बँकेत मिळणार आहे, बँकेची यादीसुद्धा सरकारने सांगितलेली आहे. बघा सर्वप्रथम SBI मध्ये bank of Maharashtra, bank of India, HDFC bank, ICICI bank, Axis bank, Kotak Mahindra bank, Punjab national bank, Indian overseas bank आणि या बँक ऑफ बडोदा या प्रमुख बँकांचा समावेश करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो जर या बँकेत जर तुमचं खातं असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे आणि ज्या खात्यात DBT link आहे त्या खात्यात पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो जर तुमच्या बँक खात्यात पैसे जमा नाही झाले तर व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.